नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. तुमची बुद्धी किती आणि तुम्ही बोलता किती? एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलणे आपल्या संस्कारात बसते का? शिवसेनेचा रोहिणी खडसेंवर पलटवार. जयंत पाटलांच्या मनातले कोणाला कधी कळले नाही. पक्षप्रवेशाच्या चर्चेवर तटकरेंची प्रतिक्रिया. पवार कुटुंब एकत्र यायला पाहिजे, तसे झाले तर मला आनंदच, छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. माझा मुलगा म्हणतो गोळी खाणार पण कुराण वाचणार नाही. जे हिंदुस्थानसोबत इमानदार राहू शकत नाही त्यांना इथे राहायचा अधिकार नाही. नवनीत राणा आणि एकवीसशे रुपये देऊ असे कोणी म्हटलेच नाही. लाडकी बहीण योजनेवर झिरवळांचे मोठे विधान. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच बातमी अपघाताची. परभणी जिल्ह्यातील मुस्लिम बांधव हे पंचवीस एप्रिल रोजी अहमदपूर येथे विवाह सोहळ्यासाठी गेले असता लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे विवाह सोहळा आटपून तीस वराडी मंडळी हे टेम्पोने परभणीकडे जात असताना किनगावजवळील धोकादायक वळणावर चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने टेम्पो पलटला. शुक्रवारी रात्री साडेदहा वाजता झालेल्या या अपघातामध्ये तीस वराडी जखमी झाले. जखमींना अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पंधरा जणांवर प्राथमिक उपचार करून त्यांना सुट्टी देण्यात आली, तर उर्वरित पंधरा जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत. यातील तिघांची प्रकृती गंभीर आहे. त्यांना पुढील उपचारासाठी लातूरच्या खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. जखमींवर स्वाराती रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी नितीन साखरे आणि निलेश पुरी यांनी तातडीने उपचार केले. वडवणी तालुक्यातील तिगाव येथे प्राज फाउंडेशनच्या आर्थिक सहकार्याने व लोकसहभागातून विवेकानंद युथ वेलफेअर सोसायटी मार्फत राबवण्यात येणाऱ्या नदी खोलीकरण, रुंदीकरण, माती बंधारे, सिमेंट बंधारे खोलीकरणाचा उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला. यावेळी लोकसहभागातून तब्बल दोन लक्ष तीस हजार रुपये निधी जमा झाला. तिगावचे सुपुत्र तथा लढा दुष्काळाशी फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राज पाटील यांच्या संकल्पनेतून तिगावची जलयुक्त शिवाराकडे वाटचाल चालू आहे. प्राज फाउंडेशनच्या आर्थिक सहकार्याने व विवेकानंद युथ वेलफेअर सोसायटीमार्फत नदी खोलीकरण करणे, रुंदीकरण करणे, सिमेंट बंधारे खोलीकरण, पावसाचे वाहून जाणारे पाणी अडविणे व जमिनीत जिरविणे आदी कामांमुळे जमिनीची पाणी पातळी वाढणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या विहीर, बोरवेल्स आदींना पाणी वाढणार असून नक्कीच तिगावचा शिवार जलयुक्त होऊन याचा दुष्काळ निवारणासाठी फायदा होऊन तिगाव हे टँकरमुक्त होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. याप्रसंगी मुख्यमंत्र्यांचे कार्यकारी अधिकारी कैलास अंडील यांच्या मातोश्री विमल अंडील, लढा दुष्काळाशी फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राज पाटील, सप्तशृंगी पतसंस्थेचे chairman doctor Pravin Sawant, Vivekananda youth welfare सोसायटीचे प्रकल्प संचालक प्रकाश चोले, समन्वयक ढाकणे, ग्रामविकास अधिकारी प्रमोद धुमाळ, सुरेश बादाडे, कुप्पा येथील सरपंच सोनवणे, चिंचाळाचे सरपंच आजबे, संदीपान खळगे, पत्रकार अशोक निपटे, मसुराम शेळके यांच्यासह गावातील नागरिक व शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी गीतांजली वानखडे, लव्हाळे, वडवणी. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा पाटोदा मुस्लिम समाजाच्या वतीने जुम्मा नमाज नंतर सामुदायिक निषेध व्यक्त करण्यात आला. हा हल्ला अतिशय भ्याड व मानवतेला काळीमा फासणारा असून हल्लेखोरांवर तात्काळ कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी पाटोदा येथील मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली. काश्मीर येथील पहलगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी सत्तावीस निरपराध भारतीय पर्यटकांवर गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. ही घटना मानवतेला काळीमा फासणारी असून भारत सरकारने यावर कठोरात कठोर भूमिका घेऊन ठोस उपाययोजना करायला हव्यात. जातीय व धार्मिक तेढ निर्माण करून भ्याड हल्ले करणाऱ्यांवर सरकारने कारवाई तर करावीच, परंतु देशाच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना देखील करायला हव्यात. या दहशतवादी हल्ल्यात मरण पावलेल्या सर्व भारतीयांना मुस्लिम समाजाच्या वतीने यावेळी श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याचे बळ अल्लाह देवो अशी दुवा यावेळी मागण्यात आली. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. बीडचे नवनियुक्त जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन हे पदभार स्वीकारताच ॲक्शन मोडवर आले असून आज रविवारची सुट्टी असून देखील त्यांनी अधिकाऱ्यांची टीम सोबत घेऊन सकाळपासूनच विविध ठिकाणी भेटी देऊन प्रत्यक्ष स्थानिक पातळीवर सुरू असलेल्या कामांची माहिती घेतली. जिल्हाधिकारी यांनी बीड तालुक्यातील कामखेडा येथील नियोजित विमानतळाची पाहणी करून तेथील उपलब्ध जमीन व भौगोलिक परिस्थिती जाणून घेतली. त्यानंतर त्यांनी वासनवाडी, जिरेवाडी, कामखेडा येथील सी एस सी सेंटरला भेटी देऊन ऑनलाईन कामांसह फार्मर I D व कृषी संबंधित ऑनलाईन कामांचा आढावा घेतला. सर्वसामान्यांची कामे करा, विशेषतः फार्मर I D तयार करण्यावर अधिक भर द्या, कोणाचीही गैरसोय होऊ नये याची काळजी घ्या, अशा कडक सूचना जिल्हाधिकारी यांनी यावेळी सी एस सी सेंटरसह स्थानिक मंडळ अधिकारी व तलाठी यांना दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत उपविभागीय अधिकारी कविता जाधव, तहसीलदार चंद्रकांत शेळके, जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांसह स्थानिक मंडळ अधिकारी व तलाठी यांचीही उपस्थिती होती. जिल्हाधिकारी यांच्या या काम करण्याच्या या शैलीमुळे जिल्हावासियांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट गैरव्यवहार प्रकरणामुळे हजारो ठेवीदारांचे कोट्यवधी रुपयांच्या ठेवी अडकून पडलेल्या आहेत. या प्रकरणाचे पडसाद काही दिवसांपूर्वी राज्याच्या विधानसभेत देखील उमटले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार आता ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या बाबतीत मोठी अपडेट समोर येत असून ज्ञानराधा मल्टीस्टेटचा आर्थिक गुन्हे शाखेकडे असलेला तपास काढून आता तो तपास सी I डीकडे वर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे आता तपासाला वेग मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दरम्यान कुटे ग्रुपच्या प्रमुख अर्चना कुटे ह्या मागील वर्षभरापासून फरार आहेत.
काही दिवसांपूर्वीच त्यांनी ठेवीदारांसोबत झूम मीटिंग घेतली असल्याचे समोर आले होते. मात्र तरीही तपास यंत्रणेला अर्चना कुटे का मिळत नाहीत असा सवाल ठेवीदारांकडून उपस्थित केला जाऊ लागला आहे. आता हा तपास सीआयडीकडे वर्ग झाल्यामुळे अर्चना कुटेला अटक होणार का याकडे सर्व ठेवीदारांचे लक्ष लागून राहिले आहे. Association of Small and Medium Newspaper of India या संघटनेच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी माजलगाव येथील माजलगाव परिसरचे संपादक प्रदीप कुलकर्णी यांची फेरनिवड करण्यात आल्याची घोषणा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष के डी चंडोला यांनी दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जयपूर येथे संपन्न झालेल्या संघटनेच्या राष्ट्रीय अधिवेशनात केली. यावेळी उपस्थित महाराष्ट्रातील सर्व सदस्यांनी श्री प्रदीप कुलकर्णी यांच्या निवडीचे टाळ्याच्या गजरात स्वागत केले. तसेच कुलकर्णी यांच्या निवडीबद्दल त्यांचे प्रत्यक्ष भेटून व फोनवरून अभिनंदन केले जात आहे. भाजपा महाराष्ट्र प्रदेशतर्फे संघटन पर्व या अभियानाअंतर्गत बीड जिल्ह्यातील सर्वच विधानसभा क्षेत्रातील मंडळ नियुक्त्या करण्यात आल्या असून माजलगाव शहर मंडळ अध्यक्षपदी विनायक रत्न पारकी, किट्टी आडगाव मंडळ अध्यक्षपदी सौ रुपालीताई कचरे व पात्रूड मंडळ अध्यक्षपदी डॉक्टर अभिजित सोळंके यांची निवड झाली असून या तिन्ही नवनिर्वाचित मंडळ अध्यक्षांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या व पक्ष संघटन बळकट करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी पत्रकार अविनाश कुलकर्णी, प्रशांतजी भानप, कैलास जोशी, रामभाऊ जाधव, अविनाशजी कांडुरे, माजी सरपंच प्रल्हाद दळवी, डॉक्टर गणेश पाटील, शरदराव कचरे, रामेश्वर चव्हाण, नामदेव मुळे, सुभाष कांबळे, अनिल गोंडे, गोपाळ कुलकर्णी, शुभम वांजरखेडे, सौ प्रीती पाटील, निरंजन वाघमारे यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.